28 जानेवारीला खाजगी वाहनातून वडगाव शेरी पुणे येथून मूळ गावी तुळजापूरला जात असताना पुणे सोलापूर महामार्गाजवळच प्रसूती झाल्याची घटना घडली आहे.
दिनांक 28/1/2017 रोजी सकाळी 10:30 वाजता बालाजी रावसाहेब मुंडे हे आपल्या खासगी वाहनातून वडगाव शेरी पुणे येथून मूळगावी तुळजापूरला जात असताना पुणे सोलापूर महामार्गावर पाटस टोल प्लाझा ओलांडून बारामती फाटा येथे आल्यावर गाडीतील महिला वर्षा बालाजी मुंडे हिला प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्याने गाडी महामार्गाच्या साईडला उभी केली असता त्या ठिकाणीच महामार्गाची रुग्णवाहिका उभी होती. तेव्हा महिलेच्या पतीने त्वरित जाऊन रुग्णवाहिकेकडे धाव घेतली. संबंधित घटनेची माहिती देऊन मदत मागितली असता पुणे सोलापूर महामार्गाच्या रुग्णवाहिका स्टाफ सिंधू पानसरे, संगीता गायकवाड, गोरख काळे, भानुदास दिवेकर, संतोष घाडगे यांनी त्वरित महिलेकडे धाव घेऊन पाहिले असता महिलेची परिस्थिती नाजूक होती. तेव्हा महिलेला त्वरित सुरक्षातळी दाखल करून संबंधित महिलेची सिंधू पानसरे व संगीता गायकवाड यांनी
जेव्हा मेडिकल टीमवाल्याने एक लेडीजला हेल्प केले, ते लेडीजची डिलिव्हर पण झाले, नॉर्मल डिलिव्हर. ते संदर्भात आम्हाला थोडा माहिती द्या.
आज सकाळी साधारणतः 9:30 9:45च्या दरम्यान आमची टोल प्लाझाची ॲम्ब्युलन्स पाटस टोल प्लाझाची बारामती फाट्याजवळ उभी होती. तर त्याचवेळी पुण्याहून सोलापूरला जाणारी एक कार आली. त्या कारच्या लोकांनी आमच्या मेडिकल टीमला, ॲम्ब्युलन्स टीमला अप्रोच केला की एक डिलिव्हरी पेशंट आहे आणि त्यांना जास्त त्रास होत आहे, तर काही मदत करा. त्याप्रमाणे आमच्या मेडिकलच्या ज्या सौभाग्यवती सिंधू पानसरे आणि संगीता गायकवाड यांनी त्या स्त्रीला, त्यांना पेशंटला अटेंड करून त्यांची डिलिव्हरी सुखरूप आणि नॉर्मल होण्यात मदत केली. बाळ आणि बाळंतीण सुखरूप आहेत, त्यांना पाटस येथील हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि ही टाईमली हेल्प झाल्यामुळं त्या दोघांचे प्राण वाचू शकले. मी माझ्या टीमला हार्दिक शुभेच्छा देतो.
सुरक्षित प्रसूती केली व पुढील उपचाराकरिता पाटस येथील वैद्य हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले. बाळ आणि आई दोघेही सुखरूप आहेत. प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news, Pune.